मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 39. तुझे देख देख सोना, तुझे देख कर है जगना. सांगा ना, काय झालं? अजीजीने विचारलंच आणि त्याने दीर्घ श्वास घेत बोलायला सुरुवात केली. तो शांतपणे बोलत होता आणि त्याच्या एकेका वाक्यासरशी हिच्या काळजात धस्स होत होतं. डोळे विस्फारून श्वास रोखूनच ती फक्त ऐकत होती. वादळाचा तडाखा, वाऱ्याचा प्रचंड वेग, सिक्युरिटी केबिन लॉक करून रेसिडेन्शियल कॉलनीत सुरक्षित ठिकाणी थांबावे या विचाराने बाहेर पडलेले सिक्युरिटी गार्ड गणेश. कंपाऊंडला लागून असलेले भले मोठे झाड अचानक उन्मळून पडले. त्यांनी पळायचा प्रयत्न करूनही एका जाडजूड फांदीखाली अडकलेच. दगडावर डोकं आपटल्याने कपाळाला भली मोठी भेग, वाहणारे रक्त आणि तेच सांगायला मनोजभाई आलेले. झाड हलवण्यासाठी मदतीची आवश्यकता होती. वादळाचा वाढणारा जोर, त्या क्षणी अग्निशमन दलाची मदत मिळणेही मुश्किल वाटत होते. लँडलाईन्स, मोबाईल सर्वच बंद. मग काय झालं त्यांचं? मलम लावणारा हात स्थिरावलेला, डोळ्यात पाणी. सिक्युरिटी गार्ड वाचले ना? Then आम्हीच 3-4 जणांनी मिळून फांदी हलवली आणि त्यांना बाहेर काढलं. But he was unconscious due to head injury and blood loss. त्याचं गंभीरपणे बोलणं. अच्छा, ती फांदी हलवतानाच बहुतेक हा हात मुरगळला असेल. राजीव, तुम्ही म्हणत आहात 3-4 जणं, पण मला खात्री आहे इतर कुणीही वादळात बाहेर पडले नसेल. तुम्ही आणि मनोजभाईच असणार सिक्युरिटी गार्डना वाचवण्यासाठी. गणेशजी ठीक आहेत ना? त्यांना मेडिकल हेल्प? घाबरतच विचारलं आणि त्याने क्षणभर डोळे मिटले. दीर्घ श्वास घेतच पुढे सांगू लागला. रेसिडेन्शियल कॉलनीत डॉक्टरची सुविधा आहे, but head injury serious situation. गणेशना त्यानेच उचलून गाडीत घेतले. जवळचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अलिबाग. वादळात गाडी चालवणे मोठी जोखीम, तेही सोसाट्याच्या वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने, जणू स्वतःहून चक्रीवादळात प्रवेश करणे. बट पर्याय नव्हता. गणेशजींचा जीव महत्वाचा. समोरचे काहीही दिसत नसताना मनोजभाईंनी ड्रायव्हिंगचे सर्व कसब पणाला लावत गाडी हॉस्पिटलच्या आवारात पोहोचवली. वादळातील प्रवासाचे थरारनाट्य ऐकून तिचेच हृदय बंद पडेल असे भासले. भिजलेल्या कपड्यांचे, शर्टवरील चिखलाचे, रक्ताचे कोडे आत्ता उलगडले.
राजीव, तुम्ही काय आहात? एका सिक्युरिटी गार्डचा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही. तुमच्याही गाडीला धोका होता. असेच एखादे झाड तुमच्याही गाडीवर पडू शकेल हा विचारही नाही केला. किंवा मग तुटलेले पत्रे, किंवा मग रस्त्यात फरफटणाऱ्या बाईक्स आडव्या येऊन कारचा ॲक्सिडेंट, काहीही घडू शकते याचीही चिंता नाही. फक्त एकच माहीत, गणेशजींना वेळेवर हॉस्पिटलला पोहोचवणे. डॉक्टर्स होते ना तिथे? त्याचा हात घट्ट धरतच विचारले. ज्युनियर डॉक्टर होते, बट सिनियर नव्हते. कपाळाला पडलेला कट डीप होता and Ganesh was unconscious. Senior डॉक्टरची गरज होती. थँकफुली डॉक्टर हॉस्पिटलजवळ राहत होते. मी आणि मनोज त्यांना घेऊन आलो. बट then हॉस्पिटलमध्ये पॉवर कट, बेसमेंट के जनरेटर रूम में पानी भर गया था. समहाउ इमरजेंसी लाइट्स में ये स्मॉल सर्जरी कंप्लीटेड. काफ़ी ब्लड लॉस हो गया था, सो ब्लड ट्रान्सफ्युजन करावं लागलं. उसासा घेऊन थांबला. तुम्ही केलं? ब्लड ग्रुप मॅच झाला का? नजर त्याच्या हाताकडे गेली. रक्तदान करताना लावली जाणारी इवलीशी पांढरी पट्टी त्याने काढून टाकली होती, पण तरीही टपटपीत सुईने हातावर निर्माण केलेलं ते छिद्र स्पष्ट दिसत होतं. त्यावर हळुवार हात फिरवताना डोळे ओलसर झालेच. Yes, I am O negative. Universal donor. तिच्या ओठी हळूच आले आणि त्याने मान डोलावली. सो then blood transfusion केलं, सर्जरी झाली, बट गणेश को होश आने में काफ़ी वक्त लगा. सो आम्ही थांबलो हॉस्पिटलमध्येच. 8 बजे तक सायक्लॉन का असर कम हो गया. Around 10:30 Ganesh regain consciousness. His family is in some village near Satara. उनको इन्फॉर्म किया, बट थैंकफुली उनकी बड़ी बहन और जीजाजी are in Pen, वो दोनों आ गए. फिर मैंने डॉक्टर से फाइनल बात की एंड कुछ 11 बजे वहाँ से निकले. बस. फारसं असं काही काळजीचं घडलंच नाही हे भाव त्याच्या दमलेल्या चेहऱ्यावर. पण संध्याकाळपासून त्याने जे काही केलं आहे हे ऐकून तिचा कंठ दाटून आलाच. राजीव, हे एवढं सगळं कोण करतं? सिक्युरिटी गार्डसाठी? स्वतःच्या गाडीतून हॉस्पिटलपर्यंत खास डॉक्टर्सना बोलावलं, रक्तदान पण, आणि वरून शुद्ध येईपर्यंत थांबून राहणं. स्टाफ क्वार्टर्सपैकी कोणालाही ऑर्डर देऊन हे सर्व करून घेता आलं असतं, पण नाही, सर्व जबाबदारी तुम्ही घेतलीत. नोटांची काही बंडलं डॉक्टर्सच्या हातात सोपवून तिथून आधीच निघून गेला असतात, तरीही कोणी काहीच जाब विचारला नसता. पण तुम्ही शेवटपर्यंत तिथे थांबलात. जर गणेशजींचे कोणीच नातेवाईक हॉस्पिटलमध्ये आले नसते ना, तर तुम्ही रात्रभर तिथेच थांबून राहिला असतात, ही खात्री आहे मला. आणि मी इथे काय काय विचार करत बसलेले.
त्याच्या दंडाला हाताने घट्ट पकडत पुन्हा गंगा जमुना वाहू लागल्या. मुसू मुसू सुरू. अरे अब क्या हुआ? He is safe and I am also okay. अब क्यों रो रही हैं आप? नकळतच खांद्यावर हात जवळ घेतलं. तिनेही डोकं त्याच्या खांद्यावर टेकवलं. रडणं थोडंसं मंदावलं. मेघा, बाहों में लिए बिना आप मानोगी नहीं और मैं अपने बेकाबू दिल का क्या करूं? राजीव, रोज असं एकदा तरी मिठीत घ्यायचंच, नाहीतर मीच हट्टाने येणार तुमच्या कुशीत. पूर्ण संध्याकाळी इतकी धावपळ केलीत, थकला होतात ना? मग गेस्ट हाऊसवरच राहायचं. मी म्हणालेले तसं तुम्हाला, रात्री प्रवास करू नका. माझं काही ऐकतच नाही तुम्ही. टी शर्ट मुठीत घट्ट धरतच तक्रार. रिअली, अगर मैं आपकी बात सुनकर वहां रुक जाता तो यहाँ बाढ़ आ जाती. खोडकर हसतच त्याचं बोलणं. काहीच न समजून तिने नजर उंचावून पाहिलंच त्याच्याकडे अन तो बेडवर पडलेल्या मोठ्या उशीच्या कव्हरकडे बघत होता. रात्री 11पासून तिचा रडण्याचा कार्यक्रम सुरू झालेला अन उशी अश्रूंनी चिंब भिजलेली. ओलसर डोळ्यांनी तीही खुदकन हसलीच. और वैसे भी मुझे मालूम है मेघा, तुम्ही असंच म्हणाला होता की गेस्ट हाऊसवर थांबा, रात्री प्रवास नको. बट मन में तो यही बोला होगा, राजीव या ना लवकर, मी वाट पाहते हो. मनकवडा तो, बरोबर ओळखलेलं तिचं मन आणि मधाळ स्वरातील बोलण्याची तिची लकब, हुबेहूब त्याची नक्कल. काळजाचा ठोका चुकला आणि मोठे डोळे रोखले त्याच्यावर आश्चर्याने. त्याच्या खट्याळ हसूने भाग पाडलं नजर झुकवायला. नाही, मी मनात असा काही विचार केला नव्हता. लाजत हसत चेहरा त्याच्या हृदयाशी लपवला. रिअली? कानात हळुवार कुजबूज. तिचंही डोळे मिटूनच उत्तर. फिर रात को 2 बजे तक आप सोई क्यों नहीं? बांगड्यांवरून बोट फिरवतच हसत विचारलं. कशी येणार मला झोप तुमच्याशिवाय? आ? नकळत तिचं बोलणं, त्याच्या ताणलेल्या भुवया, मिश्किल हसू, मग अधीरपणाचं प्रदर्शन लपवण्यासाठी तिची दाताखाली जीभ, शब्दांची जुळवाजुळव, सहजच भावना व्यक्त करून मग नंतरची नुसती सारवासारव. म्हणजे ते मला म्हणायचं होतं की हेच की आपण या अशा रात्री गप्पा करतो ना, म्हणून वाट बघितली. तिचं अडखळणं त्याच्या आवडीचं, त्यावर त्याचं दिलखुलास हसणं आणि हिचं हळूच नाक मुरडणं. दुष्ट राजीव, सगळं समजतं तरी मला छळतात. ओ मेघा, मेरे बिना आपको नींद नहीं आती. हाय, क्या बढ़िया फीलिंग है. हाँ, हमारा हाल भी कुछ ऐसा ही है.
आपका प्यारा चेहरा देखे बिना नींद ही नहीं आती. इश, काही. मिठी घट्ट करतच त्याचं बोलणं अन हलकासा फटका मिळालाच हृदयावर. पण त्यासाठी असं जीवावर उदार होऊन प्रवास करण्याची आवश्यकता नव्हती. हळव्या आवाजातच सुचवलं त्याला. जान से मिलने के लिए जान की बाजी. खदखदून हसत खेळकर बोलणं अन तिने त्याच्याकडे पाहत भुवया अन नाक आकसलेच. टोटल फिल्मी. CFOजी, हे असं बोलणं तुम्हाला शोभत नाही. मिठीतून दूर होत त्याचं टप्पोरं नाक चांगलं ओढलं. बट मी तर फक्त राजीव आहे, आपका राजीव. तिच्या डोळ्यात खोलवर पाहिलं. अडकलेली नजर अन अस्फुट हुंकार. And you are mine, Meri Megha. खांद्यावर हात ठेवतच जवळ घेतलं. जड मधाळ आवाजाने संमोहित झालेली ती अन बेकाबू दिलला सावरण्याचा आटोकाट प्रयत्न करणारा तो. चेहऱ्याची समीपता, उष्ण श्वासांची देवाणघेवाण, हृदयाला जाणवणारी नजरेतली ओढ, धडधड धडधड दोन्ही हृदय. मेघा, राजीव, मनातच दिलेली साद अन नीरव शांततेत मोबाईलवर टिंगटिंग, मेसेजची ट्यून. दचकले दोघे. भानावर आणणारा क्षण. झोपूया ना, 3 वाजले. मिठीतून स्वतःला सोडवत नजर झुकलेली. खरंच झोपूया का? कानाशी खट्याळ प्रश्न. खांद्यांवरून घसरलेली ओढणी सारखी केली. नींद तो उड गई. बॅकरेस्टला टेकत हात डोक्याखाली. खेळकर आवाजात पुन्हा थट्टा मस्करी. गप्प बसा, काही नींद उडली नाही. असंही you need rest, झोपा बघू. गालावर हात ठेवतच प्रेमाने सांगितलं आणि त्याला ऐकावं लागलंच. पलंगाचे आपापल्या बाजू पकडून दूर दूर झोपायचे. हिरमुसला तो, पण ती फार दूर सरकली नाही. हात लांब करत नाईट लॅम्प बंद. तिथेच पहुडली, थोडीशी त्याच्याजवळ. अहो झोपा ना. आश्चर्याने पाहणाऱ्या त्याला पुन्हा एकदा सांगितलं. रिअली मेघा, मी इथे झोपू तुमच्याजवळ? ये गोल्डन चान्स कौन मिस करेगा. खुशीतच टेकवलेली पाठ. क्विल्ट ओढून घेत हळुवार कुशीवर वळत क्विल्टमधून हात बाहेर काढत त्याच्या डाव्या हातावर विसावला तिचा डावा हात. नाजूक बोटांनी हळुवार पकडलेले त्याच्या कोपराला. सुजलेलं मनगट दुखावू नये ही खबरदारी. गोड आवाजात गुड नाईट म्हणत तिने मिटलेले डोळे.
राजीव, किती तो आनंद चेहऱ्यावर. मी काही तुमच्या कुशीत झोपलेले नाही, ते काही एवढ्यात जमणारही नाही, पण आज तुमच्या जवळ असावं असं वाटतंय. हा, आता तसं एका मोठ्या उशीचं अंतर आहे आपल्यात, पण तुमचा हात हातात आहे ना, बस अजून काही नाही. हाताकडून तिच्या गोड गोजिऱ्या चेहऱ्याकडे वळलेली त्याची नजर, तिच्या निकट असण्याने सुखावलेला तो. मेघा, आज तो हमारे नसीब खुल गए. आप हमारे इतने पास, दूरियां घट रही है, प्यार बढ़ रहा है. मैंने कहा था ना, बस यूं ही आपका प्यारा चेहरा निहारते हमें रोज सोना है. हलकसं हसत त्यानेही डोळे मिटले, पण मनात आवडत्या गाण्याच्या ओळी आणि डोळे उघडून पुन्हा तिच्याकडे पाहिलं. तुझे देख देख सोना, तुझे देख कर है जगना, मैंने ये जिंदगानी संग तेरे बितानी, तुझ में बसी है मेरी जान, हाय जिया धडक धडक, जिया धडक धडक, जिया धडक धडक जाए. त्याच्या अलार्मची टिंगटिंग. देवा, झाली सकाळ. बंद डोळ्यांनीच तिची चुळबुळ. जडावलेले त्याचे डोळे कसेबसे उघडले. हाताने चाचपडतच अलार्म बंद करण्याची घाई. अहो, आज राहू दे ना, तिची पुटपुट. काय राहू दे? डोळे कसेबसे उघडतच तिच्याकडे वळला. मेघा, अगेन ड्रीमिंग. नका जाऊ ना ऑफिसला. बंद डोळ्यांनीच बडबड. व्हॉट? डोळ्यांसकट भुवयाही आकसल्या. ये क्या अजीब डिमांड है मेघा. किलकिल्या डोळ्यांनी बुगुबुगू मान हलवतच त्याच्या कोपरावरच्या तिच्या हातांची पकड घट्ट आणि ती जागी असल्याची खात्री झाली. क्या हुआ मिसेस मेहरा, ऑफिस जाने से हमें रोक रही हो आप, इरादा क्या है? तिच्या हातावरून हळुवार बोट फिरवत जड मिश्किल आवाजात बोलणं आणि तिने गडबडून डोळे पूर्ण उघडलेच. गप्प बसा, एकदम नेक इरादा आहे, तुम्हाला आराम मिळावा. रात्री 3ला झोपलो आपण, झोप कशी पूर्ण होणार? काळजीने समजावत थट्टा केल्याबद्दल चापटही दिली आणि तो गालातच हसला. What a start of my day, बीवी का फटका. अरे आप सोइए आराम से, मैं उठता हूँ. नाही, अजिबात नाही, झोपा बघू. तो हात रोवून उठणारच की हिने हात खेचून मागे ओढलं. काळजीपोटी तिचं बोलणं, तरीही तो ऐकेच ना. उठून बसलाच टेकून अन मोबाईल हातात.
मेघा, आज कुछ इम्पॉर्टंट मीटिंग्स है. अहो, काल दिवसभर दगदग झाली आहे तुमची. आजच्या दिवस रेस्ट करा, घरून मीटिंग्स अटेंड करा. सुप्रीम CFOना एवढी सूट तर नक्की मिळू शकते. तीही उठून बसली जवळ, त्याच्या मोबाईलमधील कॅलेंडरमध्ये डोकावत समजावत होती प्रेमाने. ओके, थोडा लेट चला जाऊंगा. त्याने पहिली मीटिंग साधारण 11ला आहे हे पाहिलं आणि मार्ग सुचवला. लेट जाण्याला काय अर्थ? ट्रॅफिकमध्ये अडकून ट्रॅव्हलमध्ये वेळ वाया जाईल. त्यापेक्षा घरीच थांबा ना. आज वर्क फ्रॉम होम, माझ्यासारखं. हाताला धरतच हट्ट, हळूच मनगटाचे निरीक्षण. सूज बऱ्यापैकी ओसरली आहे, पण पुन्हा एकदा मलम लावून देईन. रिअली, हम दोनों घर पे बैठे. हसतच तिच्या डोक्यावर डोकं टेकवलं. हो, बस आजच्या दिवस. तुम्ही नाही ऐकलं ना तर मी प्रकाश सरांना फोन करेन हा, मग ते तुमचे चांगले कान उपटतील. मोबाईल त्याच्या हातातून काढून घेत सरळ सरळ गोड धमकी. अच्छा, डायरेक्ट CEO sir से हमारी कंप्लेंट. रोखून बघतच नाक ओढलं तिचं. हो, मी असंच करणार. ऐका ना माझं, एकच दिवस प्लीज. केविलवाणी नजर अन गोड गोड अर्ज. ओके मिसेस CFO, जैसा आप चाहो. त्याने हसत मान्य केलं आणि तिने मोबाईल परत केला. चला झोपूया थोडा वेळ, माझ्या अलार्मला अजून वेळ आहे. व्हॉट? चटकन लोळत तिने क्विल्ट ओढून घेतलं अंगावर. तो बसल्या जागीच मोठ्याने हसत होता, तिचा थोडीशी जास्तीची झोप मिळवण्याचा आनंद पाहून. बंद डोळ्यांनीच चाचपडत त्याचा हात धरण्याचा प्रयत्न. तोही पहुडला शेजारी, हात तिच्या हातात सोपवत. ती गुडूप आणि तो बसला तिला न्याहाळत. मेघा, आज फर्स्ट टाइम वीकडेला मी सुट्टी घेणार आहे, घरी थांबणार आहे. Because of you. आपने तो हमें आराम करने के लिए रोका है, या सच में कुछ स्पेशल इरादा है आपका? वैसे भी शादी के बाद एक दिन तो छुट्टी ले सकते हैं. चलिए आज एक दिन आपके साथ स्पेंड करते हैं, कुछ बातें, कुछ हंसी मजाक और थोड़ा सा प्यार. अर्धवट झोप झालेलं थकलेलं शरीर, पुन्हा डोळ्यांवर पेंग आलीच, पण मनात स्वप्नरंजन आजच्या दिवसाचं. मेघा, कब से है दिल में मेरे अरमा कहीं अनकहे, इनको तू सुन ले आजा, चाहत के रंग चढ़ा जा, इनको तू सुन ले आजा, चाहत के रंग चढ़ा जा, कहना कभी तो मेरा मान हाय, जिया धड़क धड़क, जिया धड़क धड़क, जिया धड़क धड़क जाए.